डॉ.जे.जे.मगदूम सिव्हिल विभागातील सहा विद्यार्थ्यांची शासकीय सेवेमध्ये निवड. वर्ग दोन अधिकारी, नगररचना, वॉटर रिसोर्स, ज्युनियर इंजिनियर, दुय्यम अभियंता. जयसिंगपूर येथील डॉ.जे.जे.मगदूम इंजिनिअरिंग कॉलेजच्या सिव्हिल विभागातील सहा जणांची शासकीय सेवेत निवड झाली. कुमार शिवराज ठोंबरे, वर्ग दोन अधिकारी, water supply and sanitation. Mayur Awale, नगररचना सहाय्यक. सूरज तडस, ज्युनियर इंजिनियर. अनिल मुडशी व श्रद्धा पाटील, दुय्यम अभियंता, बृहन्मुंबई महानगरपालिका. Prasanna Kumbhar, junior engineer, water resources department या विद्यार्थ्यांची दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये शासकीय सेवेत निवड झाली. सिव्हिल विभागामध्ये प्रवेशित विद्यार्थ्यांना शासकीय सेवेच्या संधी असतात. त्यामुळे तेहतीस वर्षाच्या शैक्षणिक अनुभवाच्या शिदोरीमधून बाहेर पडलेले महाविद्यालयाचे शासकीय सेवेतील अधिकारी यांच्या भेटीगाठी घडवून आणणे, मार्गदर्शन शिबिर आयोजन, ग्रंथालयामधून शासकीय सेवा भरती पुस्तके व जर्नल उपलब्ध करून देणे, अभ्यासिका व नवीन धोरणात्मक अभ्यासक्रमास धरून मार्गदर्शन केले जाते. त्यामुळे शासकीय सेवेत नोकरी करण्याची महत्त्वाकांक्षा असणाऱ्या विद्यार्थ्यांना त्यांच्या ध्येयापर्यंत पोहोचवण्याचे काम महाविद्यालय करत आहे. अनुभवी प्राध्यापकांचे अचूक मार्गदर्शन विद्यार्थ्यांना त्यांच्या ध्येयापर्यंत पोहोचवण्यासाठी उपयोगी पडते. भविष्यात शंभर टक्के प्लेसमेंटसोबतच विद्यार्थ्यांच्या शासकीय सेवेतील यशाबाबत महाविद्यालय प्रयत्नशील राहील, असा विश्वास ट्रस्टचे chairman doctor Vijay Magdum, vice chairperson doctor Sonali Magdum यांनी दिला. नवीन तंत्राधिष्ठित अभ्यासक्रमाचे अधीन राहून विद्यार्थ्यांच्या सोयीसुविधामध्ये महाविद्यालय कुठेही कमी पडणार नाही, असा निश्चय एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर डॉक्टर सुनील अडमुटे, प्राचार्य डॉक्टर गोपाळ मुलगुंड यांनी व्यक्त केला. विभाग प्रमुख डॉक्टर जे एस लंबे व अनुभवी प्राध्यापकांचे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन लाभले. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.